गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला असताना मागील दोन दिवसांपूर्वी मनसे नेते तथा आमदार राजू पाटील यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला दोन दिवसात खड्डे न बुजवल्यास महापालिका अधिकाऱ्यांना खड्ड्यात उभे करू असा इशारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज चोडेगाव विसर्जन तलावाची पाहणी करायला आलेल्या शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता मनोज सांगळे, उपअभियंता विनयकुमार विस्पुते यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहरतर्फे जाब विचारण्यात आला. मनसे नेत्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार अभियंत्यांना खड्ड्यात उभे करण्याची भूमिका घेताच ज्या ज्या रस्त्यांवर खड्डे आहेत ते रस्ते कोणत्याही परिस्थितीत आज रात्रीपर्यंत सुस्थितीत करून देण्याचे आश्वासन शहर अभियंत्यांकडून देण्यात आले आहे. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहिल्यास मनसे अभियंत्यांची गय करणार नाही असा इशाराही संबंधितांना देण्यात आला. या प्रसंगी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल कामत, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रल्हाद म्हात्रे, विधानसभा सचिव उदय वेस वेळासकर, शहर सचिव संदीप म्हात्रे, उपशहर अध्यक्ष प्रेम पाटील, विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी, कदम भोईर, शाखा अध्यक्ष विजय यादव, संजय सरमळकर, राजस लिंगायत, प्रितेश पाटील आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.